नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 20 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये टॅरिफ म्हणजे जो टॅक्स लागतोय हा टॅक्स स्थगित केला आहे आणि त्याच्यानंतर बाजारभाव वाढेल की नाही ही शंका होती, परंतु मार्केटमध्ये आपल्याला रोज तेजी पाहायला मिळते. थोडेफार का होईना 200 रुपये 300 रुपयांनी गठन हे वाढत चाललं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन अतिशय महत्त्वाच्या आनंदाच्या बातम्या आहेत आणि ह्या शेतकरी मित्रांनी समजून घेणं गरजेचं आहे. आता हे काही दुसरं तिसरं नसून कापसाबद्दलच न्यूज आहे आणि याच्यामध्ये काहीही चुकीची माहिती नाही आहे, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या दोन आनंदाच्या बातम्या काय आहेत हे जाणून घ्या. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, काय आहेत या दोन आनंदाच्या बातम्या? तर चीनवर जवळजवळ 240% टॅरिफ हा लावलेला आहे आणि हा 240% टॅरिफ लावला आहे म्हणजे पहिली गोष्ट महागाई होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी सगळीच महागाई ही असतेच. पण जर कापूस निर्यात याच्यामध्ये झाला तर कापसाचे भाव जे आहेत हे जवळजवळ 130% 140% वाढतील. म्हणजे किती जरी नाही झालं तरी 10,000 प्लस हा कापूस अगदी आरामात जाणार आहे. त्यामध्ये अजून मार्केट जे वाढतं आहे त्याच्यातून आणखी फायदा होऊ शकतो. परंतु हे सरकार हे धोरण जे आहे हे केंद्रीय सरकारने ते धोरण तसं लावलं पाहिजे तर तो आपल्याला रेट मिळेल. म्हणजेच एक्सपोर्ट हे वाढवलं पाहिजे, ज्याच्यातून कापसामधून आर्थिक नफा आपल्याला शेतकऱ्यांना मिळू शकतो. आता आजचे कापूस बाजारभाव काय आहेत? तर आजचे कापूस बाजारभाव आहेत 54,700 रुपये प्रति गठन. आता हे गठन मागचे जे म्हणजे कालचं जे मार्केट होतं तर हे 54,500 रुपये एवढं होतं आणि सरासरी कमीत कमी दर जो आहे हा 7,700 रुपये सरासरी होता. तो आता आपल्याला 7,800 रुपये, 7,900 रुपये, काही ठिकाणी 8,000 रुपयेसुद्धा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी गठन CAIच्या ऑफिशियल वेबसाईटप्रमाणे घेतलं जातं किंवा ज्या ठिकाणी खुले सौदेबाजी होते किंवा ज्याला आपण वायदे बाजार असं म्हणतो, तर या वायदे बाजारामध्ये जो दर आपल्याला पाहायला मिळणार आहे तो सर्वसाधारण 8,900, 9,000, 9,100 ते 9,200पर्यंत पाहायला मिळू शकतो. कारण 54,500चं मार्केट आता 54,700 रुपये एवढं आहे, तर 9,000 प्लस हे मार्केट आपल्याला पाहायला मिळू शकतं. इतर राज्यांमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. जसं की जर आपण राजस्थानमध्ये जर पाहिलं तर 54,800 रुपये आजचा दर आहे. त्यानंतर कर्नाटका, तेलंगणा, ओडिसा याचाही 54,700 रुपये दर आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्रात देखील 54,700 रुपये एवढा दर आहे. पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये अजून थोडासा दर कमी आहे, तिथं दर आहे 54,200 रुपये. सरासरी आपल्यापेक्षा 500 रुपये कमी आहे, परंतु रेटसुद्धा त्या प्रमाणात असणार आहे. आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जो 9,000चा आकड्याच्या जवळपास हा कापूस आहे हा लवकरच 10,000 टप्पा पार होऊ शकतो. बाकी ज्या गोष्टी आहेत या अवलंबून आहेत सरकारी धोरणावर. हे धोरण जर बदललं, एक्सपोर्टचं जर सुरू झालं तर मग मात्र जी काही गठन शिल्लक आहे किंवा जे सरकारने आयात केलेलं गठन आहे हे जर आता एक्सपोर्ट केलं म्हणजे निर्यात जर केलं तर याच्यातून भरपूर नफा हा सरकारलाही मिळेल आणि शेतकऱ्यांनासुद्धा, ज्यांच्याकडे शिल्लक आहे त्यांना. म्हणजे आर्थिक लाभ नफा हा सगळ्या शेतकरी मित्रांना घेतील. मित्रांनो, सरासरी भाव तुम्हाला समजला असेलच, 7,800 रुपयापासून 9,300 रुपयापर्यंत हा दर असणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा दर आहे. मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.